एकदा माझा आवाज येत असेल तर ओके अशी सगळ्यांनी कमेंट करा चॅट बॉक्समध्ये, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. माझा आवाज येत असेल प्रॉपर तर एकदा ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. चलो, thank you. थोडंसं लाईव्ह लेक्चर असल्यामुळे कसं होतं, हे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती मल्टिपल सोशल मीडियावरती ॲट अ टाईम हे सगळं ब्रॉडकास्ट होत असतं, तर त्याच्यामुळे थोडासा आपल्या ह्याच्यामध्ये एक 15-20 सेकंदाचा डिले असतो कमेंट यायला आणि मला हे करायला, त्याच्यामुळे थोडंसं हे होतं. तर एकदा ओके कमेंट करा असं येत असेल तर आवाज वगैरे प्रॉपर एकदा मला हे करून सांगा, ओके अशी एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. तर मित्रांनो, आज आपला जो टॉपिक आहे, तर आज आपला टॉपिक आहे की टाटा टेक्नॉलॉजीचा IPO येतोय उद्या, परवा आणि तेरवा, म्हणजे 22, 23 आणि 24 नोव्हेंबर. चलो, प्रशांतची कमेंट आलेली आहे, विजयची आलेली आहे, संभाजी सरांची कमेंट आलेली आहे, रितेशची आलेली आहे. ओके, चलो, we are king gaming, okay, Arun कोळपेंची comment आलेली आहे, म्हणजे आपण लाईव्ह कनेक्ट झालेलो आहोत. चलो ठीक आहे, thank you सगळ्यांनी कमेंट केल्याबद्दल. तर आपला आजचा टॉपिक आहे की टाटा टेक्नॉलॉजीचा IPO येतोय आता उद्या 22, 23 आणि 24, 4-3 दिवस हा IPO आपल्यासाठी सबस्क्रिप्शन आपण करू शकतो आणि ही खूप चांगली संधी उपलब्ध झालेली आहे, कारण टाटा ग्रुपचा जवळपास 20 वर्षापासून IPO कुठलाही आलेला नव्हता टाटा ग्रुपचा, आणि हा टाटा ग्रुपचा IPO आता नवीन IPO येतोय, त्याच्यामुळे मित्रांनो ही खूप चांगली संधी आता सगळ्यांसाठी ओपन अप झालेली आहे. तर टाटा टेक्नॉलॉजीच्या IPO बद्दल आपण आता सविस्तर डिटेल आपण घेणार आहोत की कशा पद्धतीने टाटाचे फायनान्शियल्स आहेत, TATA TECHNOLOGIES नक्की काय करते, त्याच्या कॉम्पिटिटर कंपन्या कशा पद्धतीने काम करतायत आणि आपल्याला एंडला आपण काय केलं पाहिजे, लोकांचं काय म्हणणं आहे IPO बद्दल, तर आपण त्याच्याबद्दल आपण सविस्तर आपण मित्रांनो आपण माहिती घेणार आहोत. किती लोकांना IPO मध्ये इंटरेस्ट असतो, IPO मध्ये इन्व्हेस्ट केले आतापर्यंत किंवा IPO मध्ये इंटरेस्ट आहे असे किती लोक आहेत, एकदा एम ई मी अशी कमेंट करा सगळ्यांनी, ज्या लोकांना IPO मध्ये इंटरेस्ट असतो किंवा IPO घेतलेला आहे त्या लक्षामध्ये एकदा एम ई मी अशी कमेंट करा. आता IPO का आणते कंपनी, तर IPO मित्रांनो IPOचा अर्थ असतो इनिशियल पब्लिक ऑफरिंग, म्हणजे कंपनी ज्यावेळेस फर्स्ट टाइम आपलं स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्टिंग करते तर ते IPOच्या माध्यमातून लिस्टिंग करते. आणि IPOचे दोन प्रकार असतात, म्हणजे IPO offer for sale. आता ऑफर फॉर सेल मध्ये काय की बाबा एक फ्रेश इश्यू असतो आणि दुसरा असतो ऑफर फॉर सेल, हे दोन IPOचे प्रकार असतात. आता फ्रेश इश्यू आणि ऑफर फॉर सेल ह्याच्यामध्ये फरक काय, ज्यावेळेस IPO मध्ये कंपनी फ्रेश इश्यू आणते ना त्यावेळेस कंपनी नवीन शेअर्स क्रिएट करते आणि ते नवीन शेअर्स हे शेअर होल्डरला विकले जातात आणि मग त्याच्या माध्यमातून जो पैसा येतो तो कंपनीच्या एंड यूजसाठी जातो, म्हणजे कंपनीच्या एक्सपान्शनसाठी, कंपनीच्या ऑपरेशनसाठी. तर अशा पद्धतीने त्याला म्हणतात फ्रेश इश्यू.
आणि दुसरा असतो offer for sale. Offer for sale म्हणजे काय असतं की जुने इन्व्हेस्टर जे असतात, ज्यांनी प्रायव्हेट इक्विटीच्या माध्यमातून प्रमोटर्स असतात किंवा प्रायव्हेट इक्विटीच्या माध्यमातून ज्यांनी शेअर्स घेतलेले असतात, इन्व्हेस्टमेंट केलेले असतात, तर ते लोकांना IPOच्या माध्यमातून एक्झिट मिळते. त्याला म्हणायचं ऑफर फॉर सेल. म्हणजे त्या IPO द्वारे आलेला पैसा हा कंपनीच्या एक्सपान्शनसाठी यूज न होता तो पैसा सुरुवातीला ज्या लोकांनी शेअर्समध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे, प्रमोटर्स असतील किंवा प्रायव्हेट इक्विटी इन्व्हेस्टर असतील की ज्यांनी प्रायव्हेट इक्विटीच्या माध्यमातून शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली असते, तर असे लोक IPOच्या माध्यमातून एक्झिट करत असतात, त्याला म्हणतात ऑफर फॉर सेल. आणि आता हा टाटा टेक्नॉलॉजीचा हा IPO जो आहे हा पूर्णपणे काय आहे, हा पूर्णपणे ऑफर फॉर सेलच आहे. आलं लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने आता टाटा टेक्नॉलॉजीच्या IPOचं मी थोडंसं तुम्हाला प्रेझेंटेशन मी बनवलेलं आहे की कशा पद्धतीने, तर मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की टाटाचं हे कशा पद्धतीने आपल्याला IPOचं हे करायचं आहे. तर एकदा स्क्रीन शेअर झाली का एकदा मला हे करा, एकदा ओके अशी मला कमेंट करा. जर स्क्रीन शेअर झालेली असेल तर एकदा मला ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आता मला वाटतं झाली आहे का एकदा स्क्रीन शेअर, एकदा मला एकदा ओके अशी कमेंट करा जरा. एकदा स्क्रीन जर दिसत असेल तर एकदा ओके अशी मला कमेंट करा. स्क्रीन शेअर झाली आहे का? No. Okay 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 okay. YouTubeवरती झाली का शेअर? मला वाटतं इन्स्टाला नसेल झाली स्क्रीन शेअर, कारण इन्स्टाचा अजून डायरेक्ट ऑनलाईन हे नाहीये, इन्स्टावरती शेअर नाही होणार, पण बाकीच्या प्लॅटफॉर्मवरती झालेली आहे का शेअर? YouTubeवरती वगैरे नाहीये. ओके ओके, आता चेक करा YouTubeला आता दिसतीये का स्क्रीन शेअर होतीये का?
नाही होते. ओके, चलो मी तुम्हाला रीड करूनच सांगतो, काय हरकत नाहीये. मी तुम्हाला रीड करून सांगतो की हे कशा पद्धतीने आपल्याला त्याचे मी तुम्हाला रीड करून सांगतो, काय हरकत नाहीये. तर सगळ्यात महत्वाचं आपण जर टाटा ह्याचं बघितलं आपण तर IPOचं सगळ्यात महत्वाचा सगळ्यात फर्स्ट पॉईंट म्हणजे की इश्यू कितीला ओपन होतोय, 23, 22, 23 आणि 24 नोव्हेंबर. लक्षामध्ये. आता ही टाटा टेक्नॉलॉजी ही जी कंपनी आहे ही 1989ला फाउंड झाली आहे, इनकॉर्पोरेटेड झालेली आहे. आणि ही काय करते कंपनी, तर ऑटोमोबाईलला ही सॉफ्टवेअर म्हणजे सॉफ्टवेअर सर्व्हिसेस ऑटोमोबाईल कंपनीला टेक्नॉलॉजी प्रोव्हाइड कंपन्यांचं काम करते. मग आता ही कंपनीचा सगळ्यात मोठा क्लायंट जो आहे की ज्याच्या थ्रू 40% रेव्हेन्यू येतो तो म्हणजे टाटा मोटर्स. बघा, टाटा टेक्नॉलॉजीज हे टाटा मोटर्सला सगळ्यात जास्त सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतं. त्याच्यानंतर फोर्ड आहे, त्याच्यानंतर मारुती आहे, बऱ्याच अशा वेगवेगळ्या ग्रुपला काय करते हे ऑटोमोबाईल कंपन्यांना आणि मॅक्सिमम जॅपनीज कंपन्यांना सुद्धा काय करतं हे टाटा टेक्नॉलॉजीचे हे सर्व्हिसेस काय करतात, टेक्नॉलॉजी सर्व्हिसेस म्हणजे त्यांचे हे असतील, काय म्हणतात त्याला, सॉफ्टवेअर सोल्युशन्स असतील, त्यांचे डिझाईन्स असतील, तर हे सगळे टाटा टेक्नॉलॉजीज प्रोव्हाइड करतं. आता ह्याचे आपल्या इंडियामध्ये टोटल कंपनीचे 6 ऑफिस आहेत, त्यातले इंडियामध्ये 5 ब्रांचेस आहेत आणि जपानमध्ये 1 ब्रांच आहे. मुंबई, लखनौ, जमशेदपूर, बँगलोर, गुरुग्राम आणि ह्याच्यामध्ये जपानमध्ये एक मित्रांनो ह्याची ब्रांच आहे. अशा पद्धतीने ही कंपनी काय करते, डिजिटल सोल्युशन्स आणि टर्नकी सोल्युशन्स मध्ये एखाद्या कंपनीला नवीन प्रोजेक्ट सुरू करायचा असेल तर ते पूर्ण ऑटोमोबाईल मधलं A to Z म्हणजे 0 पासून ते एंड पर्यंत तो प्लांटचं जे काही गोष्टी असतात, ऑपरेशन्स असतात, तर त्याचे सॉफ्टवेअर्स आणि सोल्युशन्स प्रोव्हाइड करायचं मित्रांनो ही आपली टाटा टेक्नॉलॉजी जी काय करत असते, काम करत असते. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे डोमेन आहेत, म्हणजे IT consultancy आलं, त्याच्यानंतर सॅप आलं, बरोबर, सॅप इम्प्लिमेंटेशन, सॅपचं मेंटेनन्स, नेटवर्किंग सोल्युशन्स असेल, कॅडकॅम इंजिनिअरिंग असेल आणि डिझायनिंग कन्सल्टन्सी असेल, अशा 5 मेजर डोमेनमध्ये मित्रांनो ही टाटा एलेक्सी ही काम करत आहे. लक्षामध्ये. त्याच्यानंतर आता IPOचे डेट 22, 23, 24 नोव्हेंबर. लिस्टिंग कधी होणार, ही कंपनी लिस्टिंग डेट कधी होणार, तर 5 डिसेंबरला. हा म्हणजे आपल्याला IPO घेतल्यानंतर स्टॉक एक्सचेंजमध्ये कधी आपण विकू शकतो, तर 5 डिसेंबर 2023ला ह्याचं लिस्टिंग डेट आहे. फेस व्हॅल्यू 2 रुपये पर शेअर आहे आणि प्राइस बँड आहे ती 500 रुपये पर शेअर आहे. आता IPO ची व्हॅल्यू तुम्हाला 475 ते 500, पण आपल्याला हायर साईडला आपल्याला 500 रुपयालाच तो IPO आपल्याला बाय करावा लागेल. लॉट साईज 30 शेअरची आहे आणि जवळपास 3042 करोड रुपयाचा हा इश्यू साईज आहे. म्हणजे 3000 कोटीचे शेअर्स हे प्रमोटर्स आणि जे प्रायव्हेट इक्विटी इन्व्हेस्टर्स आहेत तर ते लोक काय करणार आहेत, ऑफर फॉर सेल ते विकणार आहेत तेवढे शेअर्स. आणि हा जसं इश्यू म्हटलं मी, हा बुक बिल्डिंग इश्यू टाईप आहे. NSE आणि BSE दोन्ही एक्सचेंजवरती लिस्टिंग आहे. मग आता प्रमोटरचं शेअरचं आता IPOच्या अगोदर प्रमोटरचं होल्डिंग जर पाहिलं आपण तर मोस्टली टाटा ग्रुपच्याच मोठं होल्डिंग आहे याच्यामध्ये. तर 66.80%, 79% प्री इश्यू प्रमोटर होल्डिंग आहे. आणि ते काय करणार आहेत तर जवळपास 11% होल्डिंग विकणार आहेत. म्हणजे IPO मध्ये ते फक्त किती टक्के शेअर्स विकतायत प्रमोटर्स, फक्त 11% शेअर्स विकतायत. आणि मग विकल्यानंतर त्यांचं प्रमोटरचं होल्डिंग जे आहे ते 55.39% होणार आहे. कारण प्रमोटरचं होल्डिंग हे खूप महत्वाचं असतं कुठल्याही कंपनीमध्ये, त्याच्यामुळे ते जास्त शेअर्स नाही विकणार, फक्त ते विकणार आहेत 11% शेअर्स IPOच्या माध्यमातून. आता जसं म्हटलं मी, IPOची ओपन डेट 22 आहे, क्लोज डेट 24 आहे. बेसिक अलॉटमेंट म्हणजे अलॉटमेंट आपल्याला शेअर्स मिळतील, म्हणजे लोकांना काय होतं, सगळ्यांनी IPOला अप्लाय बरेच लोक करतात, पण सगळ्यांना IPO मिळतो का, तर सगळ्यांना मिळत नाही. मग आपल्याला IPO मिळाला का नाही ते कधी करणार, अलॉटमेंट कधी होणार आहे त्याची वाटणी, अलॉटमेंट म्हणजे वाटणी, तर ती गुरुवारी होणार आहे, 30 नोव्हेंबरला त्याची अलॉटमेंट होणार आहे. आणि ज्या लोकांना IPO मिळणार नाही तर त्यांना रिफंड कधी मिळणार पैसे. आता बघा ह्याच्यामध्ये IPO मध्ये काय होत असतं की IPO मध्ये आपले पैसे ब्लॉक होतात, बरोबर का नाही. जे लॉट साईज 30च्या शेअर प्रमाणे समजा एक 15,000 रुपये काय होतील तुमचे, 30 शेअरचा एक लॉट आहे म्हणजे 15,000 रुपये तुमचे तुमच्या UPI through block होतील. आता तुम्हाला जर IPO मिळाला तर ते तसेच तुमचे डेबिट होतील पैसे, आणि तुम्हाला जर IPO नाही मिळाला तर तुमचे पैसे रिलीज होतील, परत रिफंड होतील. कधी होतील, फ्रायडेला 1 डिसेंबरला तुमचे पैसे जर तुम्हाला IPO नाही मिळाला तर ते रिफंड मिळणार, लक्षामध्ये. आणि ज्यांना IPO मिळाला, ज्यांना शेअर्स अलॉट झाले तर त्यांच्या डीमॅट अकाउंटला शेअर्स क्रेडिट होणार कधी, तर 4 डिसेंबरला तुमच्या डीमॅट अकाउंटला शेअर्स मिळतील. 5 डिसेंबरला IPOचं लिस्टिंग होणार. मग तुम्ही 5 डिसेंबरला तुमच्या डीमॅटला आलेले शेअर्स विकू पण शकता, किंवा तुम्हाला वाटलं मला कंटिन्युअस त्याचा बेनिफिट घ्यायचा आहे, कॅरी करायचं आहे, तर मित्रांनो कॅरी करायला सुद्धा हरकत नाहीये, लक्षामध्ये. तर ते तुमचे डिसिजन आहे त्याच्यानंतर की तुम्हाला लिस्टिंग गेन घ्यायचा आहे का नाही. आता टाटाच्या ह्याचा शेअर जर आपण पाहिलं तर रिव्हेन्यूमध्ये खूप चांगली ग्रोथ झालेली आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये आपण जर पाहिलं ग्रे मार्केटमध्ये, ग्रे मार्केट असतं बघा, म्हणजे प्रायव्हेट इक्विटी, IPOच्या अगोदर ज्यावेळेस लिस्टिंग होत नाही IPO share, त्याच्या अगोदर प्रायव्हेट इक्विटीद्वारे लोक शेअर्स घेत असतात. आता प्रायव्हेट इक्विटी सगळ्यांनाच मिळत नाही, प्रायव्हेट इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला मिळणं ही खूप चांगली संधी असते, कारण IPO प्रत्येकाला मिळतो लागतोच असं नसतं. तर ग्रे मार्केटमध्ये जवळपास आता टाटा टेक्नॉलॉजीची जर किंमत जर पाहिजे, तुम्ही गुगलला सर्च करा grey market Tata technology price, तुम्ही जर सर्च केलं तर जवळपास 850 रुपये प्राइस चालू आहे टाटा टेक्नॉलॉजीची ग्रे मार्केटमध्ये प्रायव्हेट इक्विटीची. आणि मग ज्या लोकांकडे जे शेअर्स आहेत ग्रे मार्केटमध्ये त्या लोकांचे सुद्धा शेअर्स काय होतात, तर ते लोक सुद्धा IPOच्या नंतर ते शेअर्स विकू शकतात. पण म्हणजे आता ग्रे मार्केटमध्ये 850 रुपये किंमत चाललेली आहे आणि IPO मिळतोय, लॉन्च होतोय 500 रुपयाला. ह्याचा अर्थ 350 रुपये ॲक्च्युअलमध्ये लिस्टिंग गेन तुम्हाला दिसतोय इथं समोरच ग्रे मार्केटच्या प्राइस प्रमाणे जर आपण कन्सिडर केलं तर, पाहिलं तर. पण आता ॲक्च्युअलमध्ये किती ओपन होईल, काय होईल ते आपल्याला 5 डिसेंबरलाच कळेल टाटा टेक्नॉलॉजीच्या IPO. पण आपल्याला 500 रुपयाला आता शेअर्स तुम्हाला मिळू शकतो. अलॉट जर तुमचं ह्याच्यामध्ये असेल, तुमच्या अलॉट झाला, नशिबात असेल तर मिळतो. कारण बरेच लोक ह्याला IPO ला लॉन्च करणार आहेत. कारण टाटा टेक्नॉलॉजीचं व्हॅल्युएशन जर पाहिलं तर PE ratio 32चा आहे आणि बाकी आपण बाकीच्या कंपन्यांचं जर कम्पॅरिझन केलं तर बाकीच्या कंपन्यांमध्ये तर त्यांचा PE ratio खूप हायर लेवल आहे. त्याच्यामुळे व्हॅल्युएशन एकदम फेअर टाटा ग्रुपने कन्सिडर केलेलं आहे, टाटा टेक्नॉलॉजीने. त्याच्यामुळे बरेच इन्व्हेस्टर ह्या शेअर्सबद्दल पॉझिटिव्ह आहेत. लक्षामध्ये. तर म्हणजे चांगला शेअर माझ्या म्हणजे मला जर विचाराल तर माझ्या मते हा इन्व्हेस्टमेंट डिसिजन हा खूप चांगला असू शकतो. बाकी बाय किंवा सेल असं ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाहीये, कारण तसं कुठल्याही लिस्टिंग कंपनीवरती बाय किंवा सेल डिसिजन जे देणं सोशल मीडियावरती तसं आम्हाला मित्रांनो सेबीच्या कंप्लायन्समध्ये ते बसत नाही, त्याच्यामुळे आम्हाला तसं अलाउड नाहीये. पण माझ्या दृष्टीने हा चांगला आहे. बाय किंवा सेलचा डिसिजन सर्वस्वी तुमच्यावर आहे की IPO आपण बाय करायचा का नाही करायचा हे पूर्णपणे तुमच्यावरती आहे. रिटर्न ऑन इक्विटी रेशो पाहिला तर 23चा आहे. Return on capital employed ratio 20च्या आसपास आहे. दोन्ही रेशो खूप चांगले आहेत. तर टाटाचं जर पाहिलं आपण तर ह्याच्या कॉम्पिटिटर जर पाहिले तर टाटा टेक्नॉलॉजीचं L&T technology आहे, KPIT आहे, HCL आहे, सायंट आहे. तर ह्या कंपन्या ह्याचं कॉम्पिटिटर आहेत. टाटा एलेक्सी सुद्धा एक टाटा टेक्नॉलॉजीचाच कॉम्पिटिटर आहे. लक्षामध्ये. तर ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर CAGR, revenue CAGR जर पाहिलं आपण तर टाटा टेक्नॉलॉजीचा CAGR सगळ्यात जास्त आहे, 30.3% CAGR आहे रिव्हेन्यूमध्ये जर आपण पाहिलं. टाटा इलेक्सीचा 28चा आहे, L&T टेक्नॉलॉजीचा 22चा आहे, KPITचा 23चा आहे, HCL टेक्नॉलॉजीचा 15चा आहे, सायन्सचा 2.6 आहे. म्हणजे टाटा टेक्नॉलॉजीचे जे मित्रांनो हे आहे रेव्हेन्यू ग्रोथ आहे ही खूप पॉवरफुल आहे बाकीच्या कम्पॅरिझनमध्ये जर आपण कॉम्पिटिटरमध्ये जर पाहिलं. आणि जवळपास जर आपण सोशल मीडियावरती पाहिलं तर टाटा टेक्नॉलॉजीवरती बरेच लोक, मॅक्सिमम लोकांचं की बाय करावा असं ओपिनियन आहे. आपण ऑन सर्व प्लॅटफॉर्म पाहिले, मनी कंट्रोल आणि अदर पब्लिक डोमेन जर पाहिले स्टॉक मार्केट रिलेटेड, तर सगळ्यांचं स्ट्रॉंग रिकमेंडेशन आहे की ह्या IPO मध्ये इन्व्हेस्टर लोकांनी पैसे लावायला हवेत. बाकी आपला डिसिजन म्हणजे तुम्हाला जे काही वाटतंय, योग्य वाटतंय ते तुमच्या यांनी करा. म्हणजे पण मी ह्या IPO बद्दल माझं पर्सनल ओपिनियन असं आहे की मी ह्या IPO बद्दल मी स्वतः पॉझिटिव्ह आहे. लक्षामध्ये. तर ह्याच्यामध्ये आपल्या योग्य निर्णय घ्या, स्टडी करून तुम्ही आपल्या पद्धतीने तुमच्या पद्धतीने योग्य निर्णय घ्या. याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं बाय किंवा डिसिजन घ्या असं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला फर्म मित्रांनो मी डिसिजन देत नाहीये. लक्षामध्ये. तर काही प्रश्न असतील तर मला तुम्ही आता आपल्या ह्याच्यामध्ये चॅट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून तुमचे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही विचारू शकता.
काही तुमचे प्रश्न असतील तर मला हे करा, तुमचे कमेंट बॉक्समध्ये तुमचे काही क्वेश्चन असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये चॅट करून तुम्ही मित्रांनो विचारू शकता. एकदा मला तुमचे क्वेश्चन मला हे करा, काही असतील, काही तुमचे डाऊट असतील मनामध्ये आणि शेअर मार्केट रिलेटेड काही क्वेश्चन असतील तुमचे. नवीन लोकांनी लक्षात घ्या, जे लोक आज आलेले आहेत लाईव्ह आपल्यासोबत फर्स्ट टाइम आलेले आहेत, तर नवीन लोकांसाठी सांगतो की आपल्या YouTube चॅनलवरती आपण सोमवार, मंगळवार आणि बुधवार रात्री 8 ते 8:30 आपण काय करणार आहे, आपण 8 ते 8:30 दररोज आपण शेअर मार्केटचं फ्री ट्रेनिंग घेणार आहोत, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. या लक्षामध्ये हे 3 दिवस प्रत्येकाने लाईव्ह यायचंय 8 ते 8:30. विशाल, आता टाटाच्या IPOची लॉन्च डेट आपण जसं मी तुला सांगितलं की 22 तारखेला, आता उद्या लॉन्च होतोय, 22, 23 आणि 24 3 दिवसामध्ये तुम्ही तुमच्या ऑनलाईन मोबाईल ॲपमधून तुम्ही ह्याला अप्लाय करू शकता टाटा टेक्नॉलॉजीच्या IPOला. लक्षामध्ये लॉन्च डेट 22 आहे आणि 24ला एंड होणार. 3 दिवसामध्ये तुम्ही कधीही घेऊ शकता. मयूर म्हणतो बेस्ट इंडिकेटर सांगा. मयूर, प्रत्येक इंडिकेटर हे खूप बेस्ट असतं. रेजिस्टन्स सपोर्ट सुद्धा खूप लोक काम करतात, खूप चांगलं चालतं. मी वैयक्तिक रेजिस्टन्स सपोर्ट प्राइस ॲक्शन वरती काम करतो. RSI indicator खूप छान आहे, मी ते यूज करतो. बाकी मुव्हिंग ॲव्हरेजेस सुद्धा आहेत, बाकी बरेच इंडिकेटर आहेत, VWAP आहे. तर आपल्याला जे योग्य वाटतं, बॉलिंजर बँड आहे, तर आपल्याला जे एक इंडिकेटरवरती एक्सपर्टीज करायची. एकच गोष्ट बघा, लक्षात घ्या, ज्याला कुस्तीच्या 100 डाव येतात तो कधीच कुस्ती जिंकत नाही, पण जो एका डावाची 100 वेळा प्रॅक्टिस करतो तो नक्की कुस्ती जिंकतो, हे नक्की लक्षात ठेवा. एका गोष्टीमध्ये मास्टर व्हायचं, त्याच्यामधून तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी येतात. मिनिमम किती रुपये इन्व्हेस्ट करू शकतो? 15,000 मिनिमम तुम्ही एक लॉट घेऊ शकता आणि मॅक्झिमम तुम्ही 2 लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट म्हणजे करू शकता, असं असतं. म्हणजे रिटेल इन्व्हेस्टर तर मिनिमम 15,000, मॅक्सिमम 2 लाख अशी इन्व्हेस्टमेंट तुम्ही IPO मध्ये करू शकता. SIP plan सांगा रितेश. SIP plan म्हणजे मला कळलं नाही तू काय म्हणतोय ते, पण SIP ही आपल्या महिन्याचं उत्पन्न जेवढं आहे आपल्या कुटुंबाचं रितेश, तर त्याच्या 20% अमाऊंट आपण चांगल्या 10 ते 15 कंपन्यांच्या शेअर्समध्ये आपण दर महिन्याला इन्व्हेस्ट केली तर खूप चांगला बेनिफिट होईल, किंवा म्युच्युअल फंडमध्ये जरी SIP केली तरी खूप चांगला बेनिफिट होईल. बाकी डिटेलमध्ये तुला जर काही शंका असतील कुणाला तर आपल्या भारती शेअर मार्केटच्या आपल्या नंबरला कॉल करा, 7057 10 10 10 हा नंबर भारती शेअर मार्केट नावाने सेव्ह करा. नंबर नोट लिहून मोबाईलमध्ये लगेच नोट करा, 7057 10 10 10. आपलं लेक्चर संपलं की त्या नंबरला कॉल करा. फंडामेंटल शिकवाल का सर, थोडं मी क्लास केले आहे. Yes Ajay Jadhav sir, फंडामेंटलवरतीही आपण बोलूयात, फंडामेंटल अनालिसिसवरतीही आपण व्हिडिओजमध्ये आपल्या नक्कीच पुढच्या आठवड्यामध्ये फंडामेंटल अनालिसिसवरती मी लाईव्ह लेक्चर घेईल की फंडामेंटल अनालिसिस कसं करायचं, रेशो कसे पाहिजे, कुठल्या वेबसाईट यूज करायच्या, ह्याच्यावरती सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ घेऊयात आपण, काहीच हरकत नाहीये. NISM सर्टिफिकेशनसाठी इझी एक्झाम कोणती आहे? आता NISM सर्टिफिकेशनच्या मागचा पर्पज काय आपला त्याच्यावरती आहे. तर इझी खूप सारे मॉड्यूल आहेत, कॅपिटल मार्केट मॉड्यूल आहे, डेरिव्हेटिव्ह मार्केट डीलर मॉड्यूल आहे NISMचं, सिरीज 8 म्हणतात त्याला, ते आहे. मग ते तुम्ही सिरीज 8 मॉड्यूल जे आहे तर ते दिलं तर तुम्हाला ते मार्केटमध्ये त्याची व्हॅल्यू आहे. तर ते सिरीज 8 एक्झाम द्या NISMची, ज्यांना NISM द्यायचे त्यांना. चलो विशाल, धन्यवाद कमेंट केल्याबद्दल, हरकत नाही. आणि रेग्युलर येत जा, सोमवार, मंगळवार आणि बुधवार रात्री 8 ते 8:30 प्रत्येकाने मोबाईलमध्ये गजर लावून ठेवा. आपलं खास मराठीमध्ये मी सेपरेट ट्रेनिंग घेतोय, कारण माझं हिंदी ट्रेनिंग पण असतं, पण 9 ते 9:30 पण आपल्या मराठी लोकांसाठी मी खास मराठीमध्ये ट्रेनिंग सुरू केलेलं आहे. दररोज रात्री 8 ते 8:30 सोमवार, मंगळवार आणि बुधवार. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही न्यूज शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा घेऊ द्या. आपल्या मराठी लोक मार्केटमध्ये आली पाहिजे आणि लोकांची इन्व्हेस्टमेंट मित्रांनो झाली पाहिजे, मोठमोठे पोर्टफोलिओ क्रिएट झाले पाहिजे. म्हणून मी खास 8 ते 8:30 मित्रांनो मराठीमध्ये हे ट्रेनिंग चालू केलेलं आहे. आणि लोकांच्या मनामधली भीती गेली पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. चलो ग्रेट. साजन रोकडेने डीमॅट अकाउंट ओपन केलं. Sanjana Rokade madam, thank you. Demat already open केलेलं आहे तुम्ही, आपली टीम तुम्हाला सपोर्ट करेल, काही अडचण नाहीये. आपल्या तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या, कॉल करून त्यांना. चलो, अजून काही क्वेश्चन असतील तर हे करा, आपल्या चॅट बॉक्समध्ये विचारा. लास्टचे 2-3 क्वेश्चन घेऊयात आपण आणि त्याच्यानंतर टाटा IPO मध्ये तुम्ही उद्या हे ओपन झालं, तुम्ही सकाळी उद्या तुम्ही 9-10 नंतर कधीही तुम्ही आता कधीही चालू, म्हणजे रात्रीही तुम्ही अप्लाय करू शकता IPO ला, असं काही नाहीये. IPO ला मार्केट चालू असावं लागतं असं काही नाहीये. तुम्ही रात्रीही IPO ला लॉन्च करू शकता किंवा कधीही करू शकता. आत्ताही तुम्ही IPO ला लॉन्च करू शकता. फक्त तुम्ही उद्यापासून स्टार्ट होणार आहे, तर उद्या तुम्ही कधीही चालू करू शकता IPO ला. आणि रात्री 22, 23 आणि 24 तारखेला संध्याकाळी 5 पर्यंतच टाइम आहे, पण 24 तारखेला संध्याकाळी 5 पर्यंत उद्या सुरुवात झाली. मला वाटतं उद्या साधारणतः 10 वाजता सुरुवात होईल. उद्या सकाळी 10 ते तुम्ही 24 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कट ऑफ टाइम आहे. तो 24 तारखेला 5 वाजता बंद होईल IPOचं तुमचं, तुम्हाला त्याच्यानंतर घेता येणार नाही. लक्षामध्ये. चला, अजून काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून विचारा. आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे मला एकदा तुमचा टॉपिक सजेस्ट करा की सर ह्या ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा, तशा पद्धतीने आपण हे करूयात. तुमचा टॉपिक सजेस्ट करा मला की काय तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, तर त्या टॉपिकवरती मित्रांनो मी हे करायचा प्रयत्न करेल, कॉन्टेंट तुम्हाला बनवायचा मी प्रयत्न करेल. लक्षामध्ये IPO ची मध्ये निवड कशी होते? IPO मध्ये ही होते, म्हणजे असं काय म्हणतात त्याला, आपण कसं म्हणतो की लकी ड्रॉ सिस्टीम कशी असते त्या टाईपमध्ये IPO मध्ये हे होतं. रॅन्डम नंबर चॉईस केले जातात, म्हणजे ते सर्कल हे होतं आणि रॅन्डम, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पार्सलिटी नसते. लक्षामध्ये रॅन्डमली हे लक बेसिसवरती ते हे होतं, तुम्हाला IPO मिळतो. जर तुम्हाला ते अलॉट झाला, रॅन्डम अलॉटमेंट असते ती कोणालाही मिळू शकते, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सेटिंग वगैरे अशा पद्धतीने असतात, त्याच्यामुळे तुम्हाला हे करू शकता.
चलो Vishal, thank you for your comment. आणि जे लोक ॲडमिशन घेतात कोर्सला तर त्यांना मी लेक्चर सुद्धा असतात, माझंही लेक्चर असतं, ऑफलाईन लेक्चर सुद्धा असतं कोर्सच्या विद्यार्थ्यांसाठी, एक लेक्चर माझंही असतं, काही त्याच्यामध्ये अडचण नसते. आणि ज्यांना फ्रँचायझी घ्यायची, ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे ते लोक सुद्धा शेअर मार्केटमध्ये आपल्या भारतीय शेअर मार्केट सोबत करिअर करू शकता. चला आता उद्या परत भेटू आपण नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत काही कमेंट असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि शेवटपर्यंत तुम्ही सगळेजण कनेक्टेड राहिलात त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.